नमस्कार मंडळी मंडळी पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता आपल्या खात्यावर जमा झाला असेल. काल आपल्याला दोन हजार रुपये मिळाले असेल आणि आपण आनंदी असाल. आता परत एकदा राज्य सरकारच्या माध्यमातून Devendra Fadnavis यांच्या माध्यमातून एक मोठी घोषणा करण्यात आलेली म्हणे. आता परत एकदा आपल्याला हजार रुपयाचं मानधन हे वाढून मिळणार आहे असंही सांगण्यात आलेलं आहे. आपल्याला आनंद वाटला असेल, आपण खुश असाल, परंतु हे खुश आणि आनंदी आपल्या दिवस काही दिवसासाठी मर्यादित असणार आहे. यासाठी आपल्याला हे कालांतर आनंद नसणार आहे. आणि त्याचबरोबर जे काही आता सरकार आहे ते सरकारने आपल्याला हजार रुपयाची लालूच कशा पद्धतीने दिलेली आहे याच्यावरती थोडक्यात बोललं पाहिजे. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, Krushi news या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. मंडळी, ज्या अर्थी आतापर्यंत आपल्याला पी एम किसानचा एकोणीस हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे आणि जे काही दोन हजार रुपये ते आपल्या खात्यावरती या दोन दिवसात जमासुद्धा झाले असतील. आणि परत आता Devendra Fadnavis यांच्या माध्यमातून आपल्याला परत एकदा हजार रुपयाचं मानधन वाढवून देण्यात आलेलं आहे. आपल्याला खुशी वाटलेली असेल, आनंदसुद्धा झाला असेल, कारण तर आपल्याला तीन हजार रुपये मिळणार आहेत, म्हणजे नऊ हजार रुपये पी एम किसान नमो योजनेचे आणि पी एम किसानचे सहा हजार रुपये, अशा पद्धतीने पंधरा हजार रुपये आपल्याला खात्यावरती मिळणार आहेत. यावरती मी एक व्हिडिओसुद्धा काल टाकला होता आणि तो मोठ्या प्रमाणात व्हायरलसुद्धा झाला असेल. परंतु मला काही गोष्टीचं दुःख वाटते, ज्या पद्धतीने सरकार आपल्याला एका हाताने देत आहे, दहा हाताने आपल्याकडे वसूल करत आहे. तुमच्या सोयाबीनला भाव आहे का हो? तुमच्या कापसाला भाव होता का? अहो, तुमच्या तुरीला सुद्धा भाव आहे का सध्या? अहो, तुमच्या लाडक्या बहिणीची पंधराशे रुपये किती दिवस पुरले हो तुम्हाला? नऊ नऊ दहा हजार हजार रुपये तुम्हाला किती दिवस पुरले? अहो, त्याच लाडक्या बहिणीच्या घरातील खोबऱ्याचं तेल संपलं, तुरीचं तुरीची डाळ संपली, त्याचबरोबर तेलाचा पिपा महागला, त्याचबरोबर ते साखरे असेल ते सुद्धा संपला. आता या लाडक्या बहिणीने नेमकं काय काय घ्यायचं? लाडक्या बहिणीने घर दाखवायचं या पंधराशे रुपयात की जे काही पिकवलेलं आहे, जे काही माल असेल त्या मालाला भाव मिळत नाही, याच्यासाठी लढायचं. नेमकं लाडक्या बहिणीने करायचं काय? अहो, एका हाताने दहा एका हाताने सरकार देते आणि दहा हाताने वसूल करते, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आता तुम्हाला हेही प्रश्न पडलेला असेल, जे काही नमो योजनेचा तीन हजार रुपयाचा हप्ता करण्यात आलेला आहे, हे नेमकं कोणत्या कारणामुळे केला असा आपल्याला विचारसुद्धा आला नसेल. परंतु आता तुम्हाला माहीत नाही, लोकसभा असतील, विधानसभा असतील, या इलेक्शन पूर्णपणे पार पडलेले. आता काय होणार आहे? आता पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असतील, यांच्या निवडणुकी येणारच आहेत ना. अहो, त्याच्यासाठीच तर तुम्हाला हजार रुपये वाढून दिले. आता शेतकरी जे आहे ते परत खुश होईल, परत मोठ्या मत मतदान भाजप सरकारला देईल, त्या ठिकाणी त्यांच्या परत सत्ता येतील.
परत त्याचं हजार रुपयाचं काय मानधनचं होते किंवा नमो योजनाच बंद होते असाही आपल्याला प्रश्न पडलेला असेल. आता याच्या संदर्भात जे काही राज्य सरकार असेल, फडणवीस साहेब असतील, ते काय निर्णय घेतात आणि कशा पद्धतीने आपली ही जी काही नमो योजना आहे ती कशा पद्धतीने चालू राहते हे सुद्धा आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी काही संशय वगैरे घेत नाही किंवा एखादा डाऊट क्लिअर करत नाही, परंतु जी सत्य परिस्थिती आहे मागच्या टायमाची, लोकसभेच्या टायमाला आपण पाहिलेलं असेल, लाडक्या बहिणीसाठी पंधराशे रुपयाचा हप्ता चालू करण्यात आला होता. सरसगट कोणत्याही प्रकारची निकष न लावता सगळ्या लाडक्या बहिणीला पैसे मिळाले होते. विधानसभा झाली, विधानसभा झाल्यानंतर हळूहळू दहा लाख बहिणीचे पैसे बंद करण्यात आले. अशाच पद्धतीने नमो योजनेच्या संदर्भात झालं. आता ज्या पद्धतीने शिंदे साहेबांनी ह्या योजना चालू केलेल्या आहेत, त्या शिंदे साहेबांच्या ज्या काही योजना सुरू झाल्या होत्या त्याही मोठ्या प्रमाणात बंद करण्यात आलेल्या आहेत. आता नमो योजनेचं शेवटी काय होते, हजार हजार रुपये तुम्हाला किती दिवस मिळतात आणि आपण किती दिवस आनंदी राहतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार.